वटपौर्णिमा 2025. वटपौर्णिमेच्या दिवशी नेसू नये या रंगाची साडी, जाणून घ्या यामागचं धार्मिक कारण. वटपौर्णिमा 10 जून 2025 रोजी आहे. योग्य रंग निवडून पूजा केल्यास व्रताचा पूर्ण फल मिळतो. काळा, गर्द निळा व तपकिरी रंग टाळा. लाल, गुलाबी, पिवळा, केशरी, हिरवा हे शुभ मानले जातात. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा, एक असा दिवस जो स्त्रीच्या सौंदर्यालाही व्रतासारखंच महत्त्व देतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत घेणाऱ्या विवाहित महिलांसाठी हा दिवस श्रद्धा, भक्ती आणि प्रेमाचा प्रतीक आहे. यावर्षी वटपौर्णिमा सोमवार 10 जून 2025 रोजी साजरी होणार आहे. या दिवशी पारंपरिक साजशृंगार, साडीची रंगसंगती, वडाच्या झाडाची पूजा आणि सात फेरे यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, साडीचा रंग चुकीचा निवडला तर संपूर्ण पूजा चुकीच्या ऊर्जेत पार पडू शकते. कोणते रंग टाळावे? 1. काळा रंग वर्ज्य. हिंदू परंपरेनुसार काळा रंग हा शोक, नकारात्मकता आणि अशुभतेचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे वटपौर्णिमेसारख्या शुभ दिवशी काळी साडी घालणं वर्ज्य मानलं जातं. 2. गर्द निळा व तपकिरी रंग शक्यतो टाळावे. हे रंगही काही भागांत गंभीरतेचे, शोकाचे आणि स्थैर्य नसलेले मानले जातात. त्यामुळे या दिवशी सकारात्मकतेच्या लाटेत विरघळण्यासाठी हे रंग न घालणे योग्य ठरतं. कोणते रंग नेसावे? 1. लाल रंग, सौभाग्याचं प्रतीक. वटपौर्णिमेसाठी सर्वात लोकप्रिय रंग. प्रेम, समर्पण, शक्ती आणि सौंदर्य दर्शवणारा. 2. गुलाबी रंग, कोमलतेचं आणि प्रेमाचं प्रतीक. नवविवाहितांसाठी हा रंग शुभ मानला जातो. त्यात एक गोडवा आणि माधुर्य आहे. 3. पिवळा रंग, आनंद आणि सकारात्मकतेचं प्रतीक. हा रंग आध्यात्मिकदृष्ट्या ज्ञान, समृद्धी आणि प्रसन्नतेचा सूचक आहे. 4. केशरी रंग, भक्ती आणि ऊर्जा यांचं प्रतीक. विशेषतः पूजार्चेच्या प्रसंगी केशरी रंग सौंदर्य आणि आंतरिक ऊर्जा वाढवतो. 5. हिरवा रंग, समृद्धी आणि नवीन सुरुवातीचं प्रतीक. हिरवा रंग स्त्रीच्या नातेसंबंधातील वाढती नाती, समृद्धी आणि प्रगती दर्शवतो. पारंपरिक लूक पूर्ण करायला विसरू नका. नऊवारी किंवा रेशमी साडी, सोनसळी दागदागिने किंवा पारंपरिक कुंदन, केसात मोग्याचा गजर आणि पूजेसाठी सजवलेलं कुंकवाचं ताट.
वटपौर्णिमा म्हणजे स्त्रीत्वाचं तेज प्रकट करणारा दिवस. योग्य रंगाच्या साडीत, साजशृंगारात आणि भक्तिभावात गुंतून या दिवशी सौभाग्याची प्रार्थना करा.